नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना ठाकरे गटात आणि शिवसेना शिंदे गटात मोठा राडा झाल्याची बातमी समोर आली. काय आहे बातमी जाणून घेऊया सविस्तरपणे. सोलापूर जिल्ह्यात शिवसेना प्रचार रॅलीत मोठा राडा झाला आहे. बार्शीमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या प्रचार रॅलीवर दगडफेक झाली. ही दगडफेक शिवसेना उबाठाकडून झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार दिलीप सोपल यांच्या समर्थकांनी दगडफेक केल्याचा आरोप शिंदे गटाचे उमेदवार राजेंद्र राऊत यांनी केला आहे. या दगडफेकीमध्ये रॅलीतील दोन महिला जखमी झाल्या आहेत. रॅलीवर दगडफेक केल्याप्रकरणी कृष्णा राजपूत, प्रशांत जाधव, संपत जाधव, शिवाजी जाधव या चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमच्या गल्लीत रॅली काढायची नाही, हा इलाका आमच्या मालकीचा आहे, असे म्हणत आरोपींनी वाद घातला. तसेच आरोपी शिवाजी जाधव आणि प्रशांत जाधव यांनी रॅलीवर विटा फेकून मारल्याची नोंद पोलिसांच्या तक्रारीत आहे.